नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे महाराष्ट्रामधील एका खेडेगावामध्ये, जे ज्या ठिकाणी पाणी खूप पडलेलं आहे, पाऊस झालेला आहे आणि त्या पावसामुळे शेतीचे हाल कसे झालेले आहेत तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. चौकडे पाणीच पाणी, काहीच आलेलं नाही, हे बघू शकता. शेतकऱ्यांनी कसं करावं, कसं जगावं यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांचा मोबदला यांना मिळाला पाहिजे. तर मित्रांनो, खेदाची गोष्ट अशी वाटते, बघा बघा अ, पाणी साचलेलं आहे चौकडे, बघा चौकड म्हणजे अगदी काहीच नाही शेतीमध्ये, हे बघू शकता. तर मित्रांनो, आपल्या देशामध्ये जेव्हा शेतामध्ये माल तयार होतो त्यावेळी शेतीला योग्य भाव मिळत नाही आणि ज्यावेळी शेतामध्ये भरपूर अ, उत्पन्न येते, पीक येते, माल येतो, त्यावेळेस त्यांना भाव मिळत नाही. आणि जेव्हा शेतामध्ये पीक येतं येत नाही तर त्यावेळी शेतीला माल वर जातो, म्हणजे भाव वाढता होतो. तर अशा प्रकारचे आपल्या अ, भारतामध्ये शेतीच्या मालाला अशा पद्धतीने भाव दिला जात आहे. तर यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत. बघा, काहीच नाही, हे तुम्हाला दिसत आहे, हे तुरीचं झाड आहे, हे लावून गेलेलं आहे, तुरीचं झाड आहे, तूर आहे. तर बघा, इथं सोयाबीन होतं, तर काहीच आलेलं नाहीये. तरी सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर मित्रांनो, ही एक आपल्या इथे एक शेतकऱ्याची आत्महत्येसाठी कारणीभूत असलेला हा प्रकार चाललेला आहे. कारण शेतीला योग्य भाव नाही, अ, शेतीच्या मालाला योग्य भाव नाही आणि जे काही म्हणजे माल होतो त्यांना जेव्हा म्हणजे विक्रीचा वेळ असतो त्यावेळेस म्हणजे जे अ, शेतीच्या मालाचा भाव आहे तो कमी व्हायला लागतो, डिक्रीज व्हायला लागतो. तर अशा पद्धतीनं म्हणजे शेतात उत्पन्न जास्त काढूनही मालाला भाव नसल्यामुळं शेतकरी हा मागासलेला आहे. आणि जर शेतामध्ये माल नसला तरी अ, जे काय शेतीमाल आहे त्याला भाव मिळत नाही आहे. हे बघा तुम्ही, चार दोन दहा तुरीचे आहेत, म्हणजे अख्खं सोयाबीन इथं अ, गायब झालेलं, एवढं पाऊस झालेला आहे. तर अशा पद्धतीने ही आपल्या भारतीय शेतीची अवस्था झालेली आहे. तर कोणत्याही अ, जे व्यवसाय आहे तर व्यवसायाचे भाव ठरलेले असतात. तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं म्हणजे तर अगदी साधं उदाहरण मी तुम्हाला सांगेल की साधं जर कटिंगचं दुकान असेल तर त्या कटिंगच्या दुकानामध्ये कटिंग ही पन्नास रुपये, शंभर रुपये असं लिहिलेलं असतो बोर्ड, अख्खा वर्षभर, जितके त्यांना दोन वर्ष चार वर्ष करायचे आहे ते. परंतु भारतामध्ये जे काही म्हणजे शेतीमाल आहे त्यांचा भाव हा नेहमी चढ उतार होत असतो, खाली वर खाली वर होत असतो. खाली वर कसा होतो, जे काही एजंट आहेत आडतवाले तर जेव्हा तो शेतकऱ्याचा माल येतो, म्हणजे दिवाळी दसऱ्याला शेतामधला माल, सोयाबीन, कापूस, हा डाळ वगैरे हे येत असते, तर ते त्यावेळेस म्हणजे शेतीमाल एकदम डिक्रीज कमी व्हायला लागतो. आणि जेव्हा शेतकऱ्याकच कळला, कारण शेतकऱ्याला खूप अडचणी असतात, ते अडचणी बघून तो काही का असेना कमी जास्त का येईना पैसे म्हणून तो विकून टाकतो, कमी भावामध्ये विकून टाकतो. आणि हेच एजंट जे आहेत आडतवाले, तर ते माल स्टोअर करून जेव्हा मग शेती शेतकऱ्याचा जेव्हा माल विकला जातो त्यावेळेस हळूच मग शेतकऱ्याच्या मालाला भाव येतो. मग भाव आल्याच्या नंतर मग हे आडतवाले स्टोअर करून ठेवलेला माल परत तो विक्रीसाठी बाहेर काढतो. म्हणजे खऱ्या अर्थानं म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्याची लूट चाललेली आहे. तर असे प्रकार हे दरवर्षीच होत, शेतकऱ्यावर आत्महत्येची वेळ आलेली आहे. तर याच्याकडे कोणीच बघायला तयार नाही. हा एजंट खुश आहे, तिकडे सरकार खुश आहे, पण शेतकरी हा अगदी पोटाला चिमटा घेऊन हा शेतात राब राब राबतो आणि त्यांनी जेवढं माल घातला, जेवढा पैसा घातला त्याचा मुद्दल पण निघत नाही. म्हणजे अख्खं घरबाळ हा शेतीमध्ये गुंतलेला असतो अख्खं वर्षभर, तरी पण त्याचा रोजगार सुद्धा निघायला तयार नाही. त्यामुळे शेतकरी हा आत्महत्या करत आहेत. तर ही फार शोकांतिका आहे. तर याकडे सरकारचं दुर्लक्ष झालेलं आहे. फक्त दुष्काळ पळी म्हणून हजार दोन हजार हेक्टरी देऊन खुश करतात. एक दोन हजारावर काय शेतकऱ्याचं भागणार आहे? तर माझी अशी अपेक्षा आहे की जे काही शेतीमाल आहे त्याला योग्य भाव जर दिला तर तुमच्या हजार दोन हजारची शेत पडीची काही गरज नाही शेतकऱ्याला, एवढे ते लाचार नाहीत. पण तुम्ही गव्हर्नमेंटने याकडे शेतकऱ्याला लाचार करण्याचे प्रकार चालवलेले आहेत. तर शेतकरी आणि ह्याच्या विरुद्ध कायदेशीररित्या जी काही मागणी आहे तर ती शे शेतीमालाला योग्य भाव द्या. तर या पद्धतीनं सरकारकडे निवेदन अर्ज केले पाहिजेत. आणि सरकारने सुद्धा शेतकरी हा शेतकरी हा सर्वांचा म्हणजे दाता आहे, अन्नदाता आहे. म्हणून जर शेतकऱ्यांनी जर याकडे दुर्लक्ष केलं तर तुमचे किती करोड तुमच्या खिशात राहू द्या, घरात राहू द्या, तर काही कागदाचे नोटा खाऊन काही म्हणजे जग जगता येत नाही, तर अन्नच खावं लागतंय. म्हणून सरकारने याकडे योग्य माल मालाला योग्य भाव देऊन शेतकऱ्यांचं जे काही लेवल आहे, पोझिशन आहे ते उंचवली पाहिजे. तर हे आता बघा, हे किती म्हणजे काहीतरी आलेलं आहे का? आता या शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? हं? याच्याकडे कोणाचं लक्ष आहे का? काहीच नाही. तर अशी ही जी काही आपत्ती आहे, नैसर्गिक आपत्ती, तर ती आपत्तीला कुठंतरी म्हणजे सरकारने सपोर्ट केला पाहिजे आणि शेतकऱ्याची जी काही म्हणजे लेवल आहे उंचावली पाहिजे. आणि अख्खं ठरल्याप्रमाणे जे म्हणजे शेतीमध्ये आपण जे कापूस सारखा आला, सोयाबीन सारखं जे काही वेगवेगळे म्हणजे त्याचा पेरणीचा खर्चा किती, त्याला म्हणजे पूर्ण वर्षभर लागणारं मेहनत, खत वगैरे सर्व प्लस करून आणि त्याचं म्हणजे प्रॉडक्शनचा खर्च करून मग त्या शेतीला योग्य भाव दिला पाहिजे. तर असं जर केलं तर शेतकऱ्याचं जे काही राहणीमान आहे, लेवल आहे ते उंचावू शकते. नाहीतरी आता उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो मी, गेल्या वर्षी कापसाला भाव सात हजार होता क्विंटल, पण त्याला जर पोत्याचीच किंमत तीन हजार चार हजाराला म्हणजे एक पोतं होत असेल, हा, त्यानंतर औषधाची किंमत हजार दोन हजार प्रत्येक फवारणीच्या वेळेस होत असेल, जर खर्चाच पंधरा हजार होत असेल तर तुमची सात हजार काय कामाचे? म्हणजे शे शेतकरी परेशानीमध्ये आला ना, मायनस तीन हजार त्याच्यावर म्हणजे बोजा पडत आहे. तर शेतकऱ्याला असं झालेलं आहे, तर एक तर शेती सोडता बी येईना झाले आणि करायला गेलं तर त्याच्यात काही उरून पडायला झाले. म्हणून हा जो युवा पिढी आहे किंवा हे पूर्ण म्हणजे याकडे आप कारण आपल्या भारत देशाला शेतीप्रधान देश म्हणतात, तरी पण ह्या शेतीप्रधान देशमध्ये जवळपास युवा पिढी जो आहे तो शेतीला दुर्लक्ष करून दुसरा काहीतरी जोडधंदा अशा पद्धतीने करत आहेत. आणि जर असं झालं तर जवळपास सत्तर ऐंशी टक्के लोक जे ज शेतीवर अवलंबून होते ते जर परत नोकऱ्या मागायला गेले तर सरकारला ते पुरवणं खूप कठीण जाणार आहे. म्हणून सरकारने, शासनाने या शेतकऱ्याचं जे काही म्हणजे शेतीमाल आहे त्यांना योग्य भाव देऊन त्यांचं राहणीमान, त्याचं सर्व काही म्हणजे जे गोष्टी आहेत राहणीमानासाठी त्यामध्ये योग्य ते बदल करून त्यांना योग्य मोबदला देऊन त्याच्या पिकांना त्यांचा जो काही दर्जा आहे उंचवण्याचं काम करावं. तर ह्या पद्धतीने या ठिकाणी असं सांगावंसं वाटतंय की हे अशा प्रकारची जी काय शेती मध्ये म्हणजे नापीक झालेली आहे यांचे पंचनामे.